विमा कंपनीने शेतात झालेल्या नुकसानीचा परतावा देत नसल्याचा आरोप अकोला जिल्ह्यातील पातूर येथील शेतकऱ्यांनी केलाय या भागातील सुमारे त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता मात्र विमा कंपनीकडे केवळ दोन हजार तीनशे शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली असल्याचं विमा कंपनीने म्हटलंय शिवसेना ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी विमा कंपनीचे प्रतिनिधी आणि कृषी विभागाची एक संयुक्त बैठक आयोजित केली होती मात्र या बैठकीमध्ये विमा कंपनीचे अधिकारी उपस्थित न राहता त्यांचे कर्मचारी उपस्थित राहिल्याने देशमुख यांनी नाराजी व्यक्त केली आहे याआधीसुद्धा अकोल्यात एच डी एफ सी ॲग्रो विमा कंपनीच्या दोन अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता तराज तर आज परत देशमुख यांच्या पाठपुराव्यानंतर पातूर पोलिसात विमा कंपनीच्या दोन कर्मचाऱ्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे तर विमा कंपनीशी भाजपचे साठे लोटे असल्याचा आरोप नितीन देशमुख यांनी केला आहे भारतीय जनता पार्टीच्या सर्व ह्या सर्वांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या त्यांच्या लोकांच्या कारण की एवढी मगरुरी एवढी मस्ती यायची कोणामुळे येते सरकार याच्यात दखल का घेत नाही तुम्ही बघा आज पातूर तालुक्याची बैठक घेतली विमा कंपनीची बैठक आजसुद्धा त्यांचे जिल्ह्याचे प्रतिनिधी कोणी त्या बैठकीला आले नाही तालुका लेवलचे त्यांनी त्यांचे दे ले ले। ते मोज कामावरले लोक तिथं पाठवून दिले आज पातूरमध्ये पातूरमध्ये तर एवढा मोठा भयंकर प्रकार आज बैठकीमध्ये लक्षात आला पातूरमध्ये खरीपचे त्रेचाळीस हजार दोनशे तेरा शेतकऱ्यानं पीक विमा भरला आता हे लोक तक्रारी किती दाखवू राहिले दोन हजार नऊशे पन्नास शेतकऱ्याच्या आमच्या इकडे तक्रार आल्या म्हणतात आणि त्या शेतकऱ्याचे पंचनामेसुद्धा त्यांच्याकडे आधार मुळातच शासन परिपत्रकानुसार ते काय करतात की बा शेतकऱ्याचे ज्या शेतकऱ्याची तक्रार आली आम्ही त्याचेच पंचनामे करू हा आधार घेऊन जवळपास खरीपच्या पंधरा हजार शेतकऱ्याच्या तक्रारी यांनी पंचनामेच केले नाही आणि तक्रारीच ग्राह्य धरल्या नाहीत अनेक शेतकऱ्यांना तक्रार केल्याचे पुरावे सादर केले मीटिंगमध्ये की हा आमचा मोबाईलवर आलेला मेसेज हे आमची तक्रार आणि त्या तक्रारी त्यांच्याकडे नाही तर त्यांनी त्यांचे सुद्धा केले नाही असे शेतकरी पंधरा हजाराच्या जवळपास शेतकरी पाथूर तालुक्यातले आहेत मग आता जिल्हाधिकारी म्हणतात कृषी अधिकारी म्हणतात आता कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकारी साहेबाची चर्चा झाली की बा आम्ही ज्या शेतकऱ्याचे पंचनामे झाले नाहीत त्यांना शंभर टक्के आम्ही मोबत लागलो आता जिल्हाधिकारी ते साहेब साहेबाचा इतिहास म्हणणं आलं मग आता ज्याचे पंचनामे आम्ही झाले नाहीत त्यांना तुम्ही शंभर टक्के मोबदला कसा देसाल तुमच्या इकडे त्या शेतकऱ्याचे नावं आहेत का तुमच्या इकडे लिस्ट आहे का की एवढ्या शेतकऱ्याने तक्रार केल्या एवढ्याचे पंचनामे आमच्या इकडे झाले नाही यायचं तर म्हणणं आलं विमा कंपनीचं की एकोणतीस दोन हजार नऊशेच तक्रारी आमच्या इकडे आल्या फक्त मग पंधरा हजाराच्या जवळपास शेतकऱ्याच्या तक्रारी गेल्या कुठं यायचं रे काट नाही मग शंभर टक्के मोबदला त्यांना कुठून देतील आता जिल्हाधिकारी साहेबांशी चे आम्ही चर्चा केली आणि ठराविक चार शेतकरी साहेबांना भेटायला आले ज्या शेतकऱ्यां जुळून विमा कंपनीचे जे एजंट गावात गेले त्यांनी पाचशे रुपये त्या शेतकऱ्याजवळून घेतले त्या गावा सावर गावामध्ये सावरगावच्या गावामध्ये पंधरा वीस शेतकरी एका घरामध्ये बसले तो कंपनीचा एजंट आला आणि पाच पाचशे रुपये प्रत्येक शेतकऱ्याजवळून घेतले ते शेतकरी माझ्यासमोर उठं उपस्थित आहेत कुठेतरी सांगितलं कलेक्टर साहेबासोबतही सांगितलं की आमच्याजून पाच पाचशे रुपये घेतले असे संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाच पाचशे रुपये शेतकऱ्यानं विमा कंपनीवाल्यानं एजंट लोकांना जमा केले गोळा केले त्या शेतकऱ्याचं काय त्या एजंटवर काय कारवाई तर पोलीस लोकांनी त्याचे दोन एजंट तिथं ताब्यात घेतले पातूर पोलीस स्टेशनला बसलेले आहे त्याच्यावर एफ आय आरची प्रक्रियासुद्धा चालू आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आत्ता कृषी अधिकारी आणि विमा कंपनीचे एजंट होते जिल्ह्याचे ते एजंट बैठकीला आले नव्हते बगरूरे बघा आमदारांनी बैठक बोलावली जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आदेश दिल्यावर सुद्धा ते बैठकीला आले आणि आज इथं हजर होते बिमारीचं कारण सांगितलेलं आहे जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन